तर आज दुसरा दिवस आहे. मी साबुदाणा पापड पण केले होते आणि हे पापड आहेत ना चांगले झालेत, पण यात मिरची टाकली नसल्यामुळं जरा चव वेगळी लागते आहे, चांगले लागत नाही, आम्हाला आवडले नाहीत. आणि वेपर्स बघा एकदम पांढरे शुभ्र झालेत आणि खडखडीत वाळलेत सुद्धा. तर सकाळी वेपर्स करून झाले आणि वेपर्स तुम्हाला दाखवते, एकदम सगळे वाळून खडखडीत झालेत वेपर्स. तर हे बघा खडखडीत वाळलेत आणि त्या कोपऱ्यात जरा वेपर्सला मुंग्या पण लागलेत. तर या पातेल्यामध्ये वेपर्स शिजायला ठेवलेत मी. तुम्ही आधी वेपर्स बघून घ्या, नंतर मग सांगते मी वेपर्स करण्यासाठी काय काय म्हणजे केलं होतं. तर आता इथं नाश्त्याला मी थालीपीठ करायला ठेवलेलं आहे. तर रात्री वांग्याची भाजी केली होती आणि वांग्याची भाजी थोडी शिल्लक राहिली, मग आता म्हटलं काय तर करायचं भाजीचं त्या, म्हणून थालीपीठ करायला घेतले. नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर शुक्रवारी धुलवड झाली होती आणि धुलवडी दिवशी मटण आणलं होतं, त्यामुळे आज काही बेत नाही रविवारचा. तर मी आज वेपर्स करायला घेतलेत आणि साबुदाण्याचे पापड पण मला करायचे आज. तर दोन रेसिपी तुम्हाला मी एका व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर वेपर्ससाठी मी काय म्हणजे वेपर्स करायला ठेवलेत आता मी गॅसवर, तर तुम्हाला दाखवते आणि मी वेपर्सची प्रोसेस काय केली ते पण तुम्हाला दाखवते. तर या पातेल्यामध्ये वेपर्स शिजायला ठेवलेत मी. तुम्ही आधी वेपर्स बघून घ्या, नंतर मग सांगते मी वेपर्स करण्यासाठी काय काय म्हणजे केलं होतं. तर आता इथं नाश्त्याला मी थालीपीठ करायला ठेवलेलं आहे. तर रात्री वांग्याची भाजी केली होती आणि वांग्याची भाजी थोडी शिल्लक राहिली, मग आता म्हटलं काय तर करायचं भाजीचं त्या, म्हणून थालीपीठ करायला घेतले. तर बघा थालीपीठ पण आता भाजायला लागले, थोडा वेळ ठेवणार आहे मी गॅसवर अजून आणि मग खाणार आम्ही. तर इकडं ह्या बाजूला आपण कुकरमध्ये मी वेपर शिजायला ठेवलेत, कारण की माझ्याकडं मोठं भांडं नाही एकदम असे एवढे वेपर शिजते असं. तर वेपर्स 2.5 किलोचे आहेत वेपर्स. तर गॅस बारीकच ठेवते आता मी. आणि इकडे मी घरगुती दही लावले बघा, रात्री दही लावलं होतं आणि एकदम भारी जमलं आहे दही, मस्त झालं आहे. तुम्हाला दाखवते चमच्यानं. हे बघा दही किती भारी झाले, घट्ट एकदम मस्त झालंय दही.
होममेड.
आणि वेपर्स पण हे शिजलेत वेपर्स, हे बऱ्याच वेळ झालं ठेवलेत वेपर्स आणि ह्यातले आहेत ते अजून नाही शिजलेत, कारण की मगाशी ठेवले ते 10 मिनटं झाले असतील वेपर्स ठेवून ते. तर आता वेपर्स शिजले आणि तुम्हाला दाखवते वेपर्स आहेत नाही असा अंदाज ठेवायचा आहे. आणि आता हे मला नग नाही त्यामुळे कळलं ना, असं नग जाईल एवढं असं शिजवायचं आहे फक्त, जास्त शिजवायचं नाही तर गिर होते. तर आता हे काढते मी बाजूला, गॅस बंद करते. तर टोपल्यामध्ये मी काढणार आहे आणि वाळत घालणार आहे लगेच. बघा एक फोटो काढायला लागणार.
तर आता इथं एवढे वेपर्स शिजलेत, काढलेत बाजूला. आणि आता थालीपीठ पण झालेलं आहे. तर थालीपीठ आम्ही खाऊन घेतो आणि नंतर मग थालीपीठ खाईपर्यंत हे शिजतंय. मग हे दोन्ही मिळून एकत्र वाळत घालणार आहे. तर याला अजून थोडा वेळ लागणार आहे शिजायला. तर अजून नाही शिजलं, कच्चं आहे भरपूर हे. तर हे मात्र शिजलेलं आहे. आणि बघा, असं न कापला गेला की लगेच वेपर्स बाहेर काढायचा, म्हणजे ते गिजगा होत नाही आणि व्यवस्थित निघतं. तर वेपर्स करायला मी काय काय प्रोसेस केली तुम्हाला सांगते. काय केलं, बटाटी आणायची, बटाटी पांढरी बघून आणायची. तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे बटाटा कसं आणायचं. लालसर बटाटा आणायचा वेपर्स करायला, पांढरं दिसणारा बटाटा घेऊन यायचं, त्याचे वेपर्स फक्त पांढरे होते. हा माझा अनुभव आहे. आणि बटाटे आणले, नंतर ते धुवून स्वच्छ घेतले, साल काढली आणि पाण्यामध्येच खिसायचं बटाटा, वेगळं खिसायचं नाही. एका पाटीमध्ये पाणी घेऊन ते बटाटा खिसायचं पाण्यात आणि नंतर सगळे बटाटे खिसून झाले की अजून एकदा पाण्यानं धुवायचं स्वच्छ. आणि नंतर एका पातेल्यामध्ये पाणी घेऊन त्या पातेल्यात तुरटी फिरवायची 2-3 वेळा आणि ती तुरटी बाजूला काढायची, त्यात ठेवायची नाही तुरटी. आणि नंतर मग वेपर्सचे आपण खिसलेले बटाटे ते टाकायचे आणि रात्रभर ते पाण्यात भिजत ठेवायचं. आणि पाणी पण एवढं घ्यायचं की जेवढं वेपर्स थांब देते, वेपर्स भिजतील एवढं पाणी, म्हणजे वेपर्सच्या वर एवढं पाणी तर पाहिजे, 4 फुटाच्या एवढं अंतरावर एवढं पाणी पाहिजे. आणि रात्रभर भिजत ठेवायचं आणि सकाळी उठलं की पाणी गरम करायचं आणि त्यात वेपर्स टाकायचे आणि शिजवायचे आणि शिजले की वाळत घालायचे आणि वाळले की खायचे. आता आमचा नाश्ता करून झाला आहे आणि वेपर्स आम्ही आता वाळत घालणार आहे. शिजले वेपर्स, तर बघा वेपर्स शिजले तर वाळत घालतो एक एक करून. आता सगळं तसंच. काय करू, आंघोळ घातली का त्याला? तर वेपर्स बघा सगळे वाळत घालून झाले आणि ओढणीवर टाकलेत वाळत मी आणि राहिलेले वेपर्स ह्या कागदावर टाकलेत वाळत. आणि मी परवा साबुदाण्याच्या सालपापड्या केलत्या, तर त्या सालपापड्या बघा येत आहेत, ह्या पण खडखडीत वाळल्या जातात, एकदम पातळ असे झाले कागदागत नुसत्या. तर सकाळी वेपर्स करून झाले आणि वेपर्स तुम्हाला दाखवते, एकदम सगळे वाळून खडखडीत झालेत वेपर्स. तर हे बघा खडखडीत वाळलेत आणि त्या कोपऱ्यात जरा वेपर्सला मुंग्या पण लागलेत. आणि मी शाबू बटाट्याचे पापड करायला घेतले, तर तुम्हाला त्याचं पीठ दाखवते. आता प्रोसेस काय मी सांगत नाही सगळी व्हिडिओमध्ये. मागच्या वेळेस जे पापड केले तसेच केले, फक्त थोडं शाबू फक्त मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. तर आता हे गोळे करून ठेवलेत मी इथं असे आणि उकडायला ठेवले इथं. आपण आळूची वडी उकडतो तसं उकडून घ्यायचं आणि नंतर याचे पापड लाटायचे. तर चला आता मी सगळं पापड करून घेते आणि मग तुम्हाला पापड कसे झाले ते दाखवते. तर आज दुसरा दिवस आहे. मी साबुदाणा पापड पण केले होते आणि हे पापड आहेत ना चांगले झालेत, पण यात मिरची टाकली नसल्यामुळं जरा चव वेगळी लागते आहे, चांगले लागत नाही, आम्हाला आवडले नाहीत. आणि वेपर्स बघा एकदम पांढरे शुभ्र झालेत आणि खडखडीत वाळलेत सुद्धा. तर आता हे वेपर्स तळून तुम्हाला मी नंतर कधी तर दाखवेन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ मी इथे संपवते आणि हे आता हे पण तळणार आहे, ते पण तळणार आहे, पण आता आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नाही बघायला मिळणार, नंतर कधीतरी व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवेन. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, वेपर्स माझे कसे वाटले मला कमेंट करून नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.